नमस्कार मित्रांनो, तर बघा आता ह्यो सरकार इकडे खवाळलो हा बाबल्याच्या बैलांका बघून. बघा बांध कसं इस करता इस्काना खानता. बघा कसं तापलो आणि नुसतो. इकडे बाबल्या ढोरा इली आहेत. बाबल्या ढोरांका बघून तो खवाळलो हा. बघा तर बघा मळ्यात या सगळा धुमशान, आता सगळा धुमशान केला नाही मळ्यात. आता काय खरा नाही. माझे मुंबई लिहिले सगळे. हे यांका वाटलं दुसरं कोण येता, मोठं वाटलं म्हणून धावतच होत. हे हाडी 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 तुझ्या हाडी. तर हे बघा माझी बैल हाडी तुझ्या हाडी. हे बघा, हे बघा माझे पिडा पिडा इकडं, पिडा पिडा पिडा. हे बघा सगळे. हे बघा कसे फिरतात आता. त्यांनी झुज लावताय काय? हे हे तर बघा यांचा सगळा पेटला. तर आता हे सगळे नुसते पिवूक लागले होत. काय करते काय सांगता येत नाही. हे बघा आमचं म्हातारो पण आता साधो नाही हा. ताट ताट हा. तर त्या पाड्याच्या अंगावर चालले. हो हे हे मारू नको का. तर हे बघा आता मी इकडे घेऊन जाते पुढे. नुसते पिवूक लागले आता. तर ते म्हणून त्यांच्या गळ्यात लोडणे घातलेले होत. हे काय धडाचे नाही होत. ते बघा तिकडनं ते बाबल्याचे ते पण पाडे होत ताट, ते पण इले. आणि आता माझी गाय गेली तुझा घेऊ का. गाय काय साधी नाही हा. त्या पळालो गाय घाबरून तो. आमची गाय पण सुमारशा काय ऐकणार नाही, एकुलती एकच हा. आणि ती पण काय साधी नाही हा. हे बघा सो मळ्या सगळा धुमशान घातला नाही. तसं उगाच झूल लावला असं वाटता. हे पण इकडे पिसाळले.
हे बघा कसो मारता, इसका ना खांता बेफामा. ते का झुज घेवचा कोणाबरोबर तरी. ताट झालो हा, बघा कसलो झालो हा तुफान. तुम्हाला अशा बैलाला ऐकणार नाही. मस्त मस्त तयार हा. तर लय धुमशान होणार हा. आता जरा चरोक लागले त्याचे पण, बाबल्याचे पण तिकडे गेले आणि हे माझ्या इकडे गेले, म्हणजे आता राहतील, त्याबद्दल काही प्रश्न नाही. ते बघा तिकडे माझे पळाले, पळाले म्हणजे पिटाळलं, नंतर काय पळत नव्हते. आता माझे बैल आपापसा झुजा घेता नाही म्हणजे झाला. हे बघा तो बघता हो त्याच्यावर लालाबरोबर झुज घेता. ह्यो पण पाळो काही कमी नाही हा. तर म्हणून माझ्या तीन बैलांका लोडणे होत, धावतात म्हणून. फक्त गाय तेवढे लोडणं घालीत नाही, गाय पण धावता पण जाऊन दे, ढोरात येतात ती, बैल सोडून तशी काही जायत नाही. हे काय घेऊन मी जाते तिकडे. धुमशानच गेला नाही सकाळीच, सकाळी सकाळी दमवला आणि बाबल्याक नाही माका. त्याची त्याच्यात चुकी ते बाबल्याचीच होती, त्यानंच आपलं बैल ते सोडला. आता जरा चरोक लागले होत, म्हणजे आता चरतील ते, त्याबद्दल काही प्रश्न नाही. हे बघा आता जरा ते मनाची त्यांची समाधान झाली. लोडणे होते म्हणून ते आता ऐकले, लोडणे नसत तर काय खराच नव्हता, जाम पिसाळले असते. हो बघा आता इकडे येतात आता नाही, परत बहुतेक इस्काना खाणार. हा तर नाही नाही इस्कान नाही खाणार, चरता शांत. माझ्या बैलाची कशी ते बैल एकटे होत आणि ह्यो साले एका मारतात, त्यामुळे वांदे नाही. ते तिघवले एका ते एकटे झाले मग ऐकवायचेच नाही, मग समोर कोण पण येऊन दे, ते म्हातारे असले तरी कोणाक ऐकत नाही सहजसहजी, पाड्याक पण मारतात. म्हणून ह्यो बिचारो बाजूबाजू राहतो, त्यांच्या पुढ्यात जायत नाही घाबरून, तसं झुज घेता तसं त्याच्या पुढ्यात जायत नाही. आता खंय जाता काय माहिती, मग ढोरा चालले तिकडे पुढे, ह्यो चरता आहे जरा जरा, अजून जोराक लागलो नाही चरोक.
आता ह्याच्या लय गोचूड झालेली म्हणून फवार बिवार करून ती घालवलंय. तर आता एक पण शिल्लक नाही त्याच्या अंगार. आता मस्तपैकी तो फ्री हा. लय म्हणजे थोडीफार झालेली, पण ती हळूहळू जास्त होता, त्यामुळे मी आधीच फवारो केलं आहे. त्यामुळे आता तो खुश हा. आता त्याका कसलो त्रास नाही हा, फक्त चरोसाचा म्हणून तो चरता बघा कसो हा व्यवस्थित. आता अजून चर अजून सुरुवातच हा. आता नंतर ते रंगणार. आणि आमचा तो म्हातारो तो यांच्यात मेन हा, तो जायत थंय. आता तो तिकडे हा, तर त्याच्या पाटणात ती दोन ढोरा येतात, तर तोच पुढारी हा आमच्या ढोरांचो, कारण तो जुनो हा ना, तर जुन्याक मान, त्यामुळे त्याच्या पाटणात ती येतात. कारण ही ती ढोरा ती ह्याच्या हाताखाली शिकलेली आहेत, ह्यांना त्यांका सगळा रान दाखवला, त्यामुळे ती आता ह्याची पाय पाठ सोडत नाही, ह्याच्या पाटणात राहतात. ह्यो म्हातारो असलो तर ह्यो चक्रम हा, म्हणून त्याका लोडणं ओतलेलो, तो साधो नाही हा. आता बघितला असा कसो पेवत होतो थोड्याच वेळात. हे बघा तयार पण आता मस्त झालो हा, म्हणजे ते तयारच असता, उन्हाळा पाऊस असला काय त्याला टेन्शन नाही. आणि ही इकडे ह्यो त्याचा जोडीदार, तर हे दोघ जण जोडतात, कोण समोर नाही इला तर कोणचो बैल. ह्यो बघा, ह्यो चोरक एक्सपर्ट हा, म्हणून तसो हा तो कसो हा बघा अंगा खांद्यान सडसडीत, कारण चरणाच भारी हा. आणि आता आमच्याकडे चारो तर भरपूर झालो हा, कारण ढोरा कमी झाली पहिल्यापेक्षा. आता आता अर्धीच राहिली आहेत, आणि अर्धी ढोरा विकला नाही लोकांनी. आणि ही आमची गाय, ही का मी लोणं ओतले नाही, कारण ती काय बैलात येता खंय गेली तरी, पण ती पण लय फिरता. दाखवते पुढ्यात जाऊन, ती पण जरा चक्रम हा यालेली हा, त्यामुळे चायपुरतं दूध भेटतं आमका यायल्या, त्यामुळे म्हणजे अर्धा लिटर दूध देतात ती, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. बाकी तशी बरी हा, किती फिरली तरी ती बैलांची पाठ सोडत नाही. बघा कशी फिरता, म्हणून तिच्या गळ्यात घंटी बांधलेली हा, म्हणजे देवपूजा. वातावरण कसं एकदम भारी वाटता. ती खंय खंय गेली कारण खंय गेली तरी ती बैलांबरोबर असतं, त्यामुळे हे आवाज इलो तर समजून जायचं आपण दोन बैल पण तिच्याबरोबरच होत थंयच असणार असं, त्यामुळे ती का घंटी घातलेली आहे. ही असणार या दोन बैलांबरोबर असणार, पण तो पाडवा तो जरा वेगळं असतो, त्यामुळे तेका बघित राहायचा लागता, कारण हे तेका मारतात, त्यामुळे त्याच्या गळ्यात काय घालण्यासारखा नाही. गळ्यात घातला तर झूल लागले अडकल्या बिडायला तर टेन्शन, त्यामुळे ते का असोच घंटी बिंटी काय घातले नाही. जोडणे होत, जोडणे घेऊन पण ते पिसाळतात. बघा आमचा निसर्ग तर एक नंबरच हा, सगळीकडे डोंगर होत. आमचं गाव बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. जर कधी इलास तर नक्कीच भेट द्यावा आमच्या गावाक. आमचं गाव काय एकदम मस्त हा तसो. तसं आमच्या गावात काय नदी बिदी काय नाही हा, व्हाळच हा, त्यामुळे किती पाऊस पडला तरी पाणी बिणी असं काय जास्त येत नाही, पाण्याचा विषय येत नाही आमका. किती पण पाऊस पडू दे, व्हाळ पाणी डायरेक्ट खाली वाघाच्या धरणात. हे बघा ह्यो एकटो एकटो चरता मेरे मेरे एक, तसं ते त्याचा टेन्शन नाही, तो एका जागेवर पण चरता, तो जास्त फिरत नाही. आता बाबल्याची पण ढोरा तिकडे शांत आहे, बाबलो तिकडे बसलो हा निवांत, नाही दिसत नाही बघा, तिकडे बसलो होतो. आणि आता मी पण हे थोड्या टायमान इकडे बसतोय, म्हणजे थोडा थोडा जरा शांत होऊन दे, मग मी पण बसतोय. ह्या पाड्याकडे जाऊन व्हिडिओ बंद करतोय. हे पाटी काय काय बाबा माका बघितल्यावर ते माई चावू लागल्यावर तो आता बाजू झालो, ते का माहीत हा, ह्यो आता माकाच पिटाळू गेलो हा, त्यामुळे आपण आधीच पाठी होऊया. आणि तिकडे त्यासाठी हेमंतराव ढोरा होत, मग ते आज इकडे येत नाही, इकडे येतात पण ते आज इकडे नाही आली, त्यामुळे आज आमका सगळा हे फाडा हा, ह्या माका एक फाडा भेटला आणि तिकडे त्या बावल्याक फाडा भेटला, म्हणजे आता काय टेन्शन नाही. आता आमची काय ढोरा काय घराक जायसर बघू नको, फक्त समोर जाऊन अडवायचा त्यांका, फिरणार नाही. पाळवा कसं कसं चरता, आता लागलो चरो का, मगाशी पिसाळलेलो त्यामुळे तो चरत नव्हतो, आता त्याचा मन शांत झाला म्हणून तो चरोक लागलो हा. ती गाय आता तिकडे जातात, ती आता एकटे झाली ती गवली, तर मी त्यांच्या पुढे जाऊन अडवतोय त्यांका, म्हणजे ती तेवढ्या भागात त्या भागात चरतील, नाहीतर पुढे पुढे जातील. भाताच्या मेरेक जावची सवय आहे त्यांका, त्यामुळे मी त्यांच्या समोरच जाऊन ब उभं राहतोय, म्हणजे ते कसे तेवढ्याच भागात राहणार, पाठी पाठी येणार.
तो बघा पुढे पुढे चालले, त्यांना माहीत आहे पुढे चराव चांगला, त्यामुळे आपण हय राह- राहता नाही, पुढेच जाऊया. पण ह्या पण चराव काय वाईट नाही हा. पाऊस लवकर पडल्यामुळे चराव पण बऱ्यापैकी लवकरच वाढला. एवढा चराव म्हणजे काय साधा साधी गोष्ट नाही हा. हे मळये बघा किती भरपूर होत. पहिली लोक शेती करायची, आता काय जो तो मुंबईत चाललो, त्यामुळे इकडे कोण शेती करत नाही. नाहीतर पहिले सगळीकडे पूर्ण भात शेती होती, ढोराचं रूप पण जागा नसायची, डायरेक्ट डोंगरात जायचा लागायचा. आता तसं नाही हा, तसं भरपूर जागा, पण आता काय कोण ढोरा राख ठेवत नाही, राखूचा त्रास त्यामुळे. तर आमच्याकडे सहा महिने ढोरा राखूची लागतात भात कापापर्यंत, त्यामुळे लोक आता कोण ढोरा ठेवत नाही. आता पहिल्यासारखी लोकं राहिली नाही. आताची लोकं कशी जरा आळशी झाली. मी या माझ्यावरनं सांगतोय, मी पण थोडंफार आळशीच आहे. आज ऊन पण मस्तपैकी पडला, सकाळी पाऊस होतो पण आता ऊन कसा पडला काय माहिती. सगळा निसर्गाचा कधी काय होत सांगता येत नाही. तर आता ऊन पडलं तर आता ढोरा राहतील. आता फिरोजी नाही जास्त, कारण ती पावसाने वैतागलेली होत. जरा त्यांच्या पाठीवर असा किराण पडला तर ती आता खुशीत जरा चरतील. आणि तो माझा पाडोबा तिकडे आहे, पाठी ये पाठी ये, तो बघता तिकडे कोण परत दिसता काय, कारण तो मगाशी आता पेवत होतो आणि आता शांत हो आलो जाऊ सर, परत एका कोणतरी दिसला तर परत तो पेवत. लोणं त्यामुळे काय प्रश्न नाही, त्याच्यापेक्षा मी फास्ट धावन. लोणं नसता तर मग प्रश्न मोठा होतो, मग तुम्हाला भेटलो ऐकलो नसतो. तर ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा. अचानक भयानक मी डायरेक्ट मोबाईल काढलं आहे आणि व्हिडिओ करून सुरुवात केलं आहे. आणि आता मी जातोय तिकडे जरा बसतोय. तो तुमका व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून सांगशालच. आणि नवी चॅनलवरती नवीन असला तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन नवीन असे व्हिडिओ टाकत असतोय ते तुमका बघू भेटतील आपल्या कोकणातले. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय, गणपती बाप्पा मोरया.